नमस्कार यूट्यूब फॅमिली, आईवडिलांची सावली कविता शेजवळ ह्या ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर प्रत्येकाला म्हणजे ह्या आजची मी तुम्हाला साहित्य सांगणार आहे ना, केसांसाठी रामबाण उपाय आहे. हे बघा, हे आहे जास्वंदीचं फूल आणि हे आहे खोबरं तेल, बघू शकता तुम्ही. आणि हे आहे चायपत्ती. हे तीनच साहित्य घ्यायचं आहे तेल बनवण्यासाठी आणि खूपच म्हणजे उपयोग होतो ह्या तेलाचा. तर प्रत्येकाने नक्कीच एकदा ट्राय करा, कारण तुम्हाला सांगू का, मी स्वतः याचा तेल तयार करून आणि तुम्हाला सांगू का याचा उपयोग कसा करायचा याचा तुम्हाला आता मी सांगते. चायपत्तीची पावडर तयार करून घ्यायची आहे. ही बघा, चायपत्तीची पावडर तयार करून घेतलेली आहे. तर या चायपत्तीच्या पावडरला बारीक असं मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे आणि खोबरं तेल आणि हे फुलं, पानं वगैरे अजिबात घ्यायची नाही आहे, फक्त फुलं घ्यायची आहे. फुलं अशी फुलं घ्यायची आहे. हे बघा, हे अशी फुलं, हे सगळे एकत्र मिश्रण टाकून दिल्यानंतर तेल वगैरे पण टाकून द्यायचे आणि कंप्लीट 2 दिवस हे साहित्य म्हणजे भिजू द्यायचे. कारण कसं आहे, या फुलांचं त्याच्यामध्ये कस उतरला ना आणि चायपत्ती तेल पूर्ण असं मिश्रण होऊन जाणार आहे. मिश्रण झाल्याच्या नंतर तुम्हाला सांगू का यूट्यूब फॅमिली, चायपत्तीचं हे चहाच्या गाळणीने गाळून घ्यायचं आणि कंटिन्यू तुम्ही 3 महिने 6 महिने हे नक्की म्हणजे वापरून बघा, ट्राय करा एकदा आणि याचा नक्कीच उपयोग असा होतोच, कारण मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. म्हणून मला असं वाटलं की आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर हा व्हिडिओ शेअर करावा, कारण माझा नेहमी प्रयत्न असाच असतो की प्रत्येकाला उपयोग व्हावा आणि अशी माहिती छान छान भेटावा. आणि आईवडिलांची सावली कविता शेजवळ या ब्लॉगमध्ये तुम्हाला अशी छान छान माहिती भेटेल. आणि प्लीज सर्वांनी हा व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला ना तर नक्की लाईक, कमेंट, शेअर नक्की करा, कारण माझा हेतू एवढाच असतो की प्रत्येकापर्यंत अशी माहिती पोचावी आणि प्रत्येकाला केसांचा प्रॉब्लेम होतोच आहे. सध्या तर खूपच प्रॉब्लेम येतो आहे प्रत्येकाला केसांचा. तर नक्की सर्वांनी एकदा ट्राय करा. फक्त एवढंच आहे की मी याच्यामध्ये तुम्हाला सांगू का, बनवून दाखवायचं म्हणजे काय मला आवश्यकता वाटतच नाही आहे, गरज वाटतच नाही आहे. सिम्पल साधं म्हणजे आहे, याच्यात दाखवण्यासाठी एवढं सांगण्यासाठी पण काहीच नाही आहे. 3 दिवस खोबरं तेल, जास्वंदीचं फूल, चायपत्ती तिन्ही मिश्रण 2 दिवस 3 दिवस भिजत घालून द्यायचे.
ते मुरल्याच्या नंतर, भिजल्याच्या नंतर चायपत्तीच्या गाळणीने दुसऱ्या बॉटलमध्ये गाळून घ्यायचं आणि कंटिन्यू तुम्ही 3 महिने 6 महिने नक्की हा उपाय करा, केसांना तुम्हाला फायदा होणार म्हणजे होणारच. कारण याच्यामध्ये केमिकलचा काही उपयोग नाही आहे, नैसर्गिक आहे हे तुम्हाला जे दाखवते, रोजच्या आपल्या वापरामधल्याच वस्तू आहे. चायपत्ती रेग्युलर सगळ्यांच्या घरात असते आणि फुलं पण आजूबाजूला कुठे ना कुठे तुम्हाला भेटणारच आहे फुलं पण जास्वंदीचे. आणि साधं आपलं खोबरं तेल, काय याच्यामध्ये जास्त साहित्य वगैरे तुम्हाला आणायची गरज नाही आहे, पण नक्की एकदा तुम्ही सर्वांनी ट्राय करा, कारण याचा उपयोग होणारच आहे प्रत्येकाला. आणि जितकं होईल तितकं हा व्हिडिओ शेअर करा आणि नक्कीच माझ्या चॅनलला सपोर्ट करा प्रत्येकाने. आणि जसं तुम्ही व्हिडिओ बघितलं तर दुसऱ्यांपर्यंतही व्हिडिओ पोचवा, कारण खूपच उपयोग होतो या जास्वंदीच्या फुलांपासून, खरंच उपयोगी असं तेल तयार होतं. चायपत्ती, जास्वंदीचं तेल आणि खोबरं तेल बस जास्त. आणि याच्यामध्ये केमिकलचा काही उपयोग नाही आहे, तर तुम्हाला म्हणजे नुकसान होण्याचा प्रश्नच येणार नाही याच्यामध्ये, कारण केमिकल मी काही यूज केलेलंच नाही आहे, घरगुती साहित्य आहे पूर्ण. तर प्रत्येकाने नक्की ट्राय करा, कारण केसांसाठी खरंच उपयोग होणार आहे याचा. आणि मला असंच छान सपोर्ट असू द्या प्रत्येकाचा. आणि आपली यूट्यूब फॅमिली खरंच खूप छान सपोर्ट करते प्रत्येकाला आणि मलाही सपोर्ट आहे प्रत्येकाचा, असंच सपोर्ट करा.